या शिक्षक समन्वय संघाच्या मंचावरती आपलं स्वागतच आहे. भाऊ, आपण या ठिकाणी काही वर्षापूर्वी, मला वाटतं की एक साडेतीन वर्षाचा काळ होऊन गेला असेल, आपण या मंचावरती आपण आला होतात, वर्षाताई शिक्षण मंत्री होत्या. प्रश्न काही वेगळा नाहीये, फरक एवढाच आहे की त्यावेळेसच्या दरम्यान आपल्याला काही मिळत नव्हतं, काहींना वीस टक्के मिळत होतं, परंतु आता काहींना वीस आहे, चाळीस आहे, साठ आहे. परंतु आपल्या सरकारच्या काळामध्ये एक टप्पा मिळालेला होता. दुर्दैवानं त्या सदरील काळामध्ये बारा, पंधरा आणि चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयामध्ये काही शाळा त्रुटी म्हणून बाजूला केल्या होत्या आणि त्या शाळांना तीस दिवसामध्ये त्रुटी पूर्ण कराव्या आणि लगेच आम्ही त्यासाठी पात्र करू असं त्या सांगितलं होतं. परंतु आपल्या सरकारच्या काळात सुद्धा हे शक्य झालं नाही. या गोष्टी सुद्धा भाऊ मला तुमच्या समोर दुःख व्यक्त करावं लागतंय. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट सरकार बदललं, नंतर आताचं महाविका महा महायुती सरकार आलं, त्यांच्या काळात एक टप्पा मिळाला. परंतु प्रत्येक टप्प्यासाठी आम्हाला आझाद मैदानावरती यावंच लागतंय. शाळा सुरू आहे, विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होत आहे, म्हणून आम्ही काही ठिकाणी एक बारीबादशांनी या ठिकाणी आम्ही कर्मचारी या ठिकाणी बोलवलेले आहेत एक प्रातिनिधिक स्वरूपात. परंतु वेळ अशी येते, शिक्षण मंत्री चांगले चांगले आहेत, मुख्यमंत्री चांगले आहेत, परंतु अर्थ विभागाकडून सर्वात मोठा डिस्टर्ब होतोय. हे आपल्या सरकारच्या काळात सुद्धा झालं होतं. सगळ्यात मोठी खुटी अर्थ विभागच टाकते. एक विरोधी पक्ष नेता या कणखर, ज्या पद्धतीने म्हणतो आपण एक कणखर विरोधी पक्ष नेता अथवा कणखर विरोधी पक्ष आपली भूमिका अर्थ विभागासमोर कशी मांडू शकतो किंवा तो प्रश्न सोडवण्यासाठी कशी मदत करू शकतो, या पद्धतीने आपण.